नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला अंगारा मसाला कसा करतात हे दाखवणार आहे. अंगारा मसाला बनवायला सुरुवात करूया. 2 मोठे चमचे धणे घेतलेले आहेत, 7 बदाम घेतलेले आहेत आणि 7 काजूगर घेतलेले आहेत. अर्धा छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा छोटा चमचा काळी मिरी घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा लवंग घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा जिरं घेतलेला आहे, एक दालचिनीचा मोठा तुकडा घेतलेला आहे, एक जावित्रीचं फूल घेतलेलं आहे, 4 मसाला वेलची घेतलेले आहेत, तसेच 2 तमालपत्र घेतलेली आहे, छोटा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, एक चक्रफूल घेतलेला आहे आणि 4 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत. तर आता हे सर्व मसाले मी भाजायला सुरुवात करते. गॅस चालू करून गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर ह्या पॅनमध्ये मी सर्वात प्रथम धणे आहेत ते भाजून घेते. धणे आपले छानपैकी भाजून झालेले आहेत, तर ते एका ताटामध्ये काढून घेते. आता जिरं भाजून घेत आहे. जिरं छानपैकी भाजलेलं आहे, तेही ताटामध्ये काढून घेते. काळमिरी आणि लवंग एकत्र भाजून घेत आहे. काळमिरी आणि लवंग भाजत असताना त्याच्यासोबतच दालचिनीचा तुकडाही भाजून घेत आहे. काळमिरी, दालचीन आणि लवंग छानपैकी भाजलेले आहेत, तेही ताटामध्ये काढून घेत आहे. आता जावित्री आहे तीही मी दोन्ही साईडने शेकून घेत आहे.
जावित्री दोन्ही बाजूंनी शेकून झाल्यानंतर तीही ताटामध्ये काढून घेत आहे. आता मसाला वेलची भाजून घेत आहे आणि मसाला वेलची सोबतच चक्री फूल आणि हिरव्या वेलची हे तिन्ही एकत्र भाजून घेत आहे. मसाला वेलची, चक्री फूल आणि हिरवी वेलची तिन्ही छानपैकी भाजलेले आहेत, तेही ताटामध्ये काढून घेते. तमालपत्र आता भाजून घेत आहे. तमालपत्र भाजून झाल्यानंतर तेही मी ताटामध्ये काढून घेत आहे. आणि आता त्यामध्ये कसुरी मेथी आहे तीही भाजून घेत आहे. कसुरी मेथी छानपैकी भाजून झाल्यानंतर तीही ताटामध्ये काढून घेत आहे. आता बदाम आहेत तेही भाजून घेते. बदामही छानपैकी भाजून घेतलेले आहेत, तेही मी ताटामध्ये काढून घेते. आता काजूगर आहेत तेही भाजून घेते. काजूगर छानपैकी भाजून झाल्यानंतर तेही ताटामध्ये काढून घेते आणि गॅस बंद करून ठेवत आहे. हे सर्व खडे मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. खड्या मसाल्यांबरोबर लाल तिखटही बारीक वाटून घेणार आहे. भाजलेल्या मसाला वेलचीची सालं काढून दाणे घेत आहे. मसाला वेलची सोलून घेतलेली आहे. सर्व खडे मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे. आणि त्यासोबत लाल तिखटही घालत आहे. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. अंगारा मसाला तयार झालेला आहे. बारीक वाटलेला अंगारा मसाला मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे.
अंगारा मसाला वापरून आपण चिकन अंगारा किंवा चिकन अंगारा बिर्याणी करू शकता. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.